गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक चोवीस सुटला आणि चोवीस मध्ये चार गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली. इकडं तिघात लढत चालू आहे. तीन नंबरवरती मायणीकरांची गाडी आहे, चार नंबरवरती कुंडलकरांची गाडी आहे आणि तिकडे पाच नंबरवरती रायगावकरांची गाडी आहे. आता दोघात लढत चालू आहे. पड्याल रायगावकर आणि आड्याल कुंडलकर, रायगाव की कुंडलकर. गाडी क्रमांक चोवीस चा निकाल. तास क्रमांक चार वर धावली गाडी रेणुका प्रसन्न सुट्टी मेकर अमित मदने कुंडल या गाडीचा एक नंबरला विजय. गाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन.
या ठिकाणी आमचे मार्गदर्शक, प्रसिद्ध बैलगाडी मालक, ज्या बैलानं अखंड हिंदुस्थान गाजवलं आणि अजूनही गाजवायची धमक आणि ताकद आहे, असे सुंदर आणि वजीर बैलाचे मालक मान्य सुभाष तात्या मांगडे यांचं या ठिकाणी आगमन झालं. तात्या, आपल्या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे.
वळा पंचवीस, वळा पंचवीस मध्ये एकला सोमनाथ सांगवे कॅम्प्टन फॅन्स क्लब निमसोड, दोनला राजकुमार शिंदे सरपंच कारुंडे, तीनला दादा निकाळजे मायणी, चार होते आई एकविरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोट दर्जाई, पाच होते चौंडेश्वरी प्रसन्न विराज केंद्रे नागठाणे, सहा होते शंभू फॅन्स क्लब.